आणि दरम्यान एक महत्त्वाची मोठी बातमी पाहूया. उद्धव समर्थक अयोध्या पोळवर गुन्हा दाखल झालेला आहे. फेसबुक पोस्ट प्रकरण हे भोवलेलं आहे. बांगर यांच्या घरासमोर गोळीबार केल्याची फेसबुक पोस्ट त्यांनी केलेली होती आणि हीच पोस्ट आता त्यांच्या अंगलट आली आहे. फेसबुक पोस्ट प्रकरण आता Ayodhya Poul यांना भोवल्याचं पाहायला मिळतंय. कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्या घरासमोर गोळीबार झाला असल्याची फेसबुक पोस्ट शिवबाटाच्या सोशल मीडिया समन्वयक Ayodhya Poul यांनी केलेली होती आणि यानंतर बुधवारी रात्री उशिरा Ayodhya Poul यांच्या विरोधामध्ये हिंगोली शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. उद्धव समर्थक Ayodhya पोळवर गुन्हा दाखल झालेला आहे. संतोष बांगर यांच्या संदर्भात त्यांनी फेसबुक पोस्ट केलेली होती आणि ही पोस्ट आता त्यांच्या अंगलट आल्याचं आपण पाहतोय. Ayodhya Poul ह्या सरकार विरोधात आणि सरकारमधील नेत्यांसंदर्भात अनेक वेळा सोशल मीडियावरती व्यक्त होत असतात. संतोष बांगर यांच्याबाबत त्यांनी पोस्ट केलेली आहे आणि ही पोस्ट त्यांच्या अंगलट आली आहे.